भूषणाचा एक छंद म्हणतो आणि मी थांबतो. फार सुंदर छंद आहे, अत्यंत माझ्या आवडीचा आहे तो. भूषण असं म्हणतोय, ब्रह्म के आनन से निकसे ते अत्यंत पुनीत तिहू पुरबानी. राम युधिष्ठिर के बरने बलमीकिहु व्यास के संग सुहानी. भूषण यो कलि के कवि रायन रायन के गुण गायन सानी. पुण्य चरित्र सिवा सर्जे सर न्हाय पवित्र भई पुनि बानी. त्याचा अर्थ असा आहे, ब्रह्मदेवाच्याच मुखातनं निघाल्यामुळे ही वाणी तिन्ही लोकात अत्यंत पवित्र आणि पावन आहे. राम आणि युधिष्ठिर यांचं वर्णन केल्यामुळे वाल्मिकी आणि व्यास यांची वाणी पावन झाली. नंतर तो स्वतःबद्दल म्हणतोय की या कलियुगातल्या इतर नृपनरेशांचं वर्णन केल्यामुळे माझी मलिन झालेली वाणी हे शिवाजी राजा तुझं वर्णन केल्यामुळे परत पवित्र पावन झालेली आहे.